नमस्कार, टेस्टी फूड मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत पालकची गरगट्टा भाजी. तर ती योग्य पद्धतीने कशी बनवायची ते आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी पालकची चांगली पानं बघून मी निवडून बाजूला घेतली आहेत. नंतर ते पानं दोन ग्लास पाण्याने स्वच्छ दोन वेळा धुवून घेतली. नंतर मी इकडे गॅसवर दीड ग्लास पाणी उकळायला ठेवलं आहे. पाणी गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला पालकची भाजी घालून घ्यायची आहे. नंतर मी या भाजीमध्ये थोडं मीठ घातलेलं आहे, कारण मिठामुळे भाजीचा रंग आहे तसाच राहतो, काळा पडत नाही. नंतर मी यामध्ये शेंगदाणे घातले, तुम्हाला आवडत नसतील तर घालू नका. नंतर मी यामध्ये थोडीशी साखर घातली, कारण साखर साखरेमुळे भाजीला छान चव येते. ती एकत्र घालून पाच मिनिट भाजी आपल्याला उकडून घ्यायची आहे. हिरव्या पालेभाज्या कुठल्याही जास्त वेळ शिजवायच्या नाहीत. बघू शकता तुम्ही, भाजीचा थोडाही कलर बदललेला नाही. नंतर मी एका पातेल्यामध्ये ते पाणी ओतून घेतलं आहे, कारण भाजी आणि पाणी आपल्याला वेगळं करायचं आहे, ज्यामुळे बेसन आपल्याला त्या भाजीमध्ये टाकून व्यवस्थित फेटून घेता येईल. तुम्ही जर ते बेसन पीठ पाण्यामध्येच घातलात तर भाजीला चव लागत नाही किंवा भाजी भाजीमधील बेसन हे कच्चं राहतं. तुम्ही अशा पद्धतीने भाजी करून बघा, कोणती आवडते ते कमेंट करून नक्की सांगा. आपल्याला यामध्ये दोन चमचे बेसन पीठ घालायचं आहे. व्यवस्थित असं एकजीव करून घ्यायचं आहे ते आपल्याला, त्यामध्ये एकही गाठ ठेवायची नाही. भाजी पूर्णपणे मिक्स करून झाल्यानंतर एका छोट्याशा बाउलमध्ये आपल्याला ती भाजी वेगळी काढून घ्यायची आहे.
नंतर गॅसवर इकडे तेल गरम करायला ठेवून त्यामध्ये मोहरी घातली, जिरे घातले. मोहरी आणि जिरे तडतडल्यानंतर त्यामध्ये मी हिरवी मिरची आणि लसणाचं वाटण घातलं. तुम्ही तुमच्या आवडीनुसार त्यामध्ये हिरवी मिरची घाला. माझा मुलगा अर्णव ही भाजी खूप आवडीने खातो, त्यामुळे मी जास्त तिखट यामध्ये वापरत नाही. या भाजीमध्ये जर लाल तिखट वापरलं तर भाजीचा कलर लाल दिसतो, असा हिरवा दिसत नाही. नंतर मी हळद ही तेलामध्येच घालून घेतली, त्यामुळे भाजीचा रंग छान येतो. लगेच मी त्यामध्ये बाजूला काढून ठेवलेली पालकची भाजी मिक्स केली. भाजी तेल सुटेपर्यंत आपल्याला त्यामध्ये परतून घ्यायची आहे. भाजी जेव्हा पूर्णपणे तेल सोडायला लागेल तेव्हा आपल्याला थोडं थोडं करून त्यामध्ये पाणी घालायचं आहे. एकदा जर त्यामध्ये पाणी घातलं तर पूर्ण गोळा होऊन बसेल त्याचा. भाजी उकडलेलं पाणी जर उरलं असेल तर ते टाकून द्यायचं नाही, तर ते आपल्याला गव्हाचं पीठ मळण्यासाठी किंवा थालीपीठ कुठल्याही भाजीमध्ये ते तुम्ही नंतर टाकू शकता. तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाजी घट्ट किंवा पातळ बनवा. याच भाजीमध्ये तुम्ही हवं तर पनीरसुद्धा टाकू शकता. थोडं थोडं करूनच पाणी आपल्याला भाजीमध्ये घालायचं आहे, ही गोष्ट लक्षात ठेवा. नंतर ही भाजी दोन ते तीन मिनिटासाठी आपल्याला उकळून घ्यायची आहे, जास्त शिजवायची नाही. तर तयार आहे आपली पालकची गरगट्टा भाजी. अशा पद्धतीने बनवलेली भाजी कोणीही खाल्ली तर ते तुमचं कौतुक केल्याशिवाय राहणार नाहीत. तुम्हाला सुद्धा ही भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय.